धाराशिव शहरात उभारण्यात येणाऱ्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व चारशे तीस खाटांच्या रुग्णालयाची इमारत देशातील नामांकित वास्तुविशारद वास्तुशास्त्र संस्थांची बांधकाम कल्पना स्पर्धा घेऊन उभारली जाणार आहे. राज्यातच नव्हे तर देशातील सर्वोत्कृष्ट अशी वैद्यकीय महाविद्यालयाची इमारत उभी करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला असून या कामांची Idea Compitition निविदा देखील काढण्यात आली आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेचा प्रश्न तीन वर्षापासून प्रलंबित होता. धाराशिव शहरात जलसंपदा व कौशल्य विभाग विभागाची जागा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयांसाठी देण्यात यावी असा आग्रह आमदार राणा जगजितसिंह यांनी धरला होता. त्याला प्रतिसाद देत उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या जागेची पाहणी करून संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना सदर जागा तातडीने वैद्यकीय महाविद्यालयाकडे हस्तांतरित करण्यासाठी आवश्यक ती प्रक्रिया पार पाडण्याचे निर्देश दिले होते. जागा हस्तांतरण तातडीने मार्गी लागावे यासाठी आमदार पाटील प्रत्येक टप्प्यावर पाठपुरावा करत होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि Ajit Pawar यांनी आपल्या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत छत्रपती संभाजीनगर येथील मंत्रिमंडळ बैठकीत सदर जागा वैद्यकीय महाविद्यालयासाठी देण्याचा निर्णय घेतला होता. तसेच सदर जागा ही राष्ट्रीय महामार्ग व राज्य महामार्गाला लागून असल्याने नियोजित इमारत रुग्ण, विद्यार्थी व नातेवाईकांसाठी अतिशय सोयीस्कर राहणार असून यामुळे शहराच्या वैभवात देखील भर पडणार आहे. आपल्या संकल्पनेतील वैद्यकीय संकुल निर्मितीचा हा पहिला टप्पा असून पुढील काळात एक हजार खाटांचे रुग्णालय करण्याचे नियोजन आहे. राज्यातील महायुतीचे सरकार आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याने वैद्यकीय शिक्षणासाठी पूरक असणाऱ्या सर्व विद्याशाखांचा अंतर्भाव असणारे भव्य वैद्यकीय संकुल देखील साकारण्यात येईल असा मानसही आमदार Rana Jagjitsingh Patil यांनी व्यक्त केला.